वयाने कमी, सगळ्या गोष्टीने अनुभवाने पण मी कमी आहे बरं का. पण मला तुम्ही एवढ्या मोठ्या अंतकरणाने आज कीर्तनासाठी बोलवलं महाराज, हा तुमच्या असणारा मनाचा मोठेपणा आहे बरं का. हो, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आला असे असणारे गुरुतुल्य असणारे बरं का, हा आजल सासरे हरिभक्त परायण आमचे गोविंद बाबा, खूप मोठं व्यक्तिमत्व महाराज. सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांचं शिक्षण झालं हो, आणि या भागामध्ये परमार्थाचं रोपटं ज्यांनी सुरुवातीला लावलं महाराज, असे असणारे आमचे गुरुतुल्य असणारे गोविंद महाराज जाधव, त्यांच्या सुद्धा चरणावरती नतमस्तक होतो महाराज. तसेच माझ्या समोर बसलेले त्यांचेच मामा आहेत बघा, चव्हाण बाबा. चव्हाण बाबांना सुद्धा द्यावी तेवढी, चव्हाण बाबांमुळे बाबा परमार्थात आले बरं का. हो, चव्हाण बाबांचं सुद्धा महाराज वय पण श्रेष्ठ आहे, ज्ञान पण श्रेष्ठ आहे. मी बघितलं सारखं त्यांचं नामचिंतन चालू होतं महाराज बरं का, नामचिंतन. आणि कलियुगामध्ये फक्त नाम एक साधनच असं आहे की ते तुम्हाला तारून नेऊ शकतं महाराज. हो, सतत नामचिंतन असणारे नामधारी बाबा सुद्धा चव्हाण बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच माझ्या समोर असणारे हो महाराज, परमार्थ करायचा म्हटलं तर एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळवला. हो, एकट्याचं काही काम नाही महाराज बरं का विनोद बाबा. आपल्यासारखे फेटे बांधून उभं राहू शकतात, पण कीर्तनासाठी महाराज हो त्याच्यासाठी धनाची आवश्यकता असते. हो महाराज, मी तर साहेबांमध्ये असं पाहिलं, तनाने सुद्धा ते परमार्थात आहेत, मनाने सुद्धा ते परमार्थात आहेत आणि धनाने सुद्धा ते परमार्थात आहेत महाराज. बरं का, हे तिन्ही पुरुषार्थ घेऊन आज राठोड साहेब सुद्धा माझ्या समोर उपस्थित झालेले आहेत. हो महाराज, राठोड साहेबांनी सांगितलं की महाराज या मंडळीने परमार्थाचं रोपटं लावलं, बापूजी या ठिकाणी येऊन गेले, लक्ष्मण चैतन्य बापू, दगडूजी बापू, या मोठ्या मोठ्या संतांचे पदस्पर्श या भूमीला लागलेले आहेत महाराज. हो, जवळजवळ 200 225 घरं असून सुद्धा एवढी मंडळी तुम्ही कीर्तनाला आले, तुम्हाला आपला धन्यवाद बरं का. हो. म्हणजे जे नाही आले त्यांना, जे आले त्यांना सुद्धा धन्यवाद, जे नाही आले त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि ज्यांना वाटल की कोणीतरी कीर्तन करतंय मग थोडं ऐकू आलंय आपल्याला, आता आपण पण गेलं पाहिजे, त्यांना पण धन्यवाद बरं का. जे येतील त्यांना धन्यवाद आणि जे मधून जातील त्यांना डबल धन्यवाद. जो आएगा उसका भला, जो नहीं आएगा उसका भला.